नमस्कार कृषी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. PM किसान योजनेचा 20वा हप्ता या महिन्यात मिळणार. भारत सरकारने 2018मध्ये सुरू केलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मिळतात. हा उपक्रम अल्पभूधारक शेतकऱ्यांना लक्ष्य करतो, जे अनेकदा शेतीद्वारे उत्पन्न मिळवण्यासाठी संघर्ष करतात. या योजनेचे हप्ते आणि लाभ शेतकऱ्यांना मिळत आहेत. आतापर्यंत 19 हप्ते वितरित करण्यात आले असून 13 कोटींहून अधिक शेतकरी 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तुम्ही हे अशा प्रकारे समजू शकता की 18वा हप्ता ऑक्टोबर 2024मध्ये रिलीज झाला होता आणि त्यानंतर 19वा हप्ता फेब्रुवारी 2025मध्ये रिलीज झाला. जर तुम्ही इथे पाहिले तर दोन्ही हप्त्यांमध्ये 4 महिन्यांचे अंतर आहे आणि मागील हप्ता देखील 4 महिन्यांच्या अशाच अंतराने रिलीज झाला होता. त्यामुळे जूनमध्ये 4 महिने पूर्ण होत असल्याने 20वा हप्ता जून महिन्यात जारी केला जाऊ शकतो, असं म्हटलं जात आहे. मात्र अद्याप याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. या योजनेसाठी कोण पात्र आहेत हे बघूया आपण. या योजनेसाठी भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. संबंधित शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असावी. पती, पत्नी आणि अल्पवयीन मुले हे एक घटक मानले जातील. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. सरकारने ही गरज लाखो लाभार्थ्यांना आधीच कळवली होती. जे शेतकरी eKYC पूर्ण करत नाहीत त्यांना पेमेंट मिळण्यात अडचण येऊ शकतात. याशिवाय DBT खाते असलेल्या शेतकऱ्यांनाही अडचणी येऊ शकतात. पुढचा हप्ता जारी होण्यापूर्वी या प्रक्रिया पूर्ण करण्याच्या महत्त्वावर सरकारने भर दिला आहे. या अटींची पूर्तता करण्यात अयशस्वी झाल्यास काही शेतकऱ्यांना त्यांची देयके विलंबित किंवा रोखली जाण्याचा धोका असतो. हे पाऊल हे सुनिश्चित करते की केवळ पात्र लाभार्थ्यांनाच योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य मिळेल. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारने समाजातील विविध घटकांना मदत करण्याच्या उद्देशाने सुरू केलेल्या अनेक उपक्रमांपैकी एक आहे. भारतातील लोकसंख्येचा मोठा भाग शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे देशभरातील शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळवून देण्यासाठी अशा योजना महत्त्वाच्या आहेत. तुमचे नाव असे तपासा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांचे नाव यादीत असणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीत अनेक शेतकऱ्यांना भीती असते की त्यांचे नाव योजनेतून काढून टाकले गेले असेल. अशा वेळी तुम्ही खाली दिलेल्या स्टेप बाय स्टेपच्या प्रक्रियेला फॉलो करून तुमचे नाव तपासू शकता. अधिकृत वेबसाईट pmkisan.gov.inला भेट द्या. तुम्हाला होमपेजवर बेनिफिशियरी स्टेटस लिंक मिळेल, त्यावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक आणि बँक खाते क्रमांक प्रविष्ट करा. पेमेंट स्टेटस तपासण्यासाठी गेट डाटावर क्लिक करा. जर तुमचे नाव योजनेत असेल तर ते त्यावर दाखवले जाईल. जर नाव नसेल तर स्थानिक अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून टाका लवकरात लवकर असे व्हिडिओज बघण्यासाठी. धन्यवाद.